Action.
हा सर. काय?
One more, one more. Action.
हा सर. त्याने गुलाबचे सगळे गुन्हे सांगितले.
हो, त्याने सगळं कबूल सुद्धा केलंय. तो स्वतः या सगळ्या गुन्ह्यांमध्ये सहभागी होता आणि त्याला हे करायला सांगणारा दुसरा कोणी नसून गुलाबच होता.
पण मग त्याला तर लवकरात लवकर पकडायला हवं.
स्केच आर्टिस्ट त्याचं काम करतोय. पोलिसांकडून मी सुद्धा वेगवेगळे ना अपडेट घेतोय. पुढच्या काही वेळात गुलाबचा चेहरा आपल्या सगळ्यांच्या समोर असेल.
जर तसं झालं तर खूप खूप बरं होईल. एकदा का तो कसा दिसतो हे आपल्याला कळलं ना, तर तो जिथे कुठे असेल तिकडनं मी त्याला शोधून आणेन. आणि मग मला अख्ख्या जगासमोर ही गोष्ट आणता येईल.
आज काही झालं तरी तो माणूस आपल्या हाती लागणार.
येस सर, आपली सगळी टीम तयार आहे. आज काहीही झालं तरी तो माणूस आपल्या हाती लागणार आहे. रेडी?
Rolling and action.
आज काही झालं तरी तो माणूस आपल्या हाती लागणार आहे.
गुड. माझा तुझ्यावर आणि तुमच्या टीमवर पूर्ण विश्वास आहे. आधीच्या प्रत्येक मिशन सारखं हे मिशन सुद्धा तुम्ही सक्सेसफुलच करा याची खात्री आहे मला.
सर, मी स्वतःला प्रॉमिस केलं, मी युवराज आणि निशीचं लग्न होऊ देणार नाही.
येस सर, हे मिशन मला हरायचं नाही आणि माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न नाही.
रेडी? रेडी.
Rolling.
Rolling and action.
नाही सर. रेडी? मी स्वतःला प्रॉमिस केलं, मी युवराज आणि निशीचं लग्न होऊ देणार नाही.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.